तर एक बामन मराठ्यांना संपवायला निघालाय अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांवर जोरदार टीका केली. तर फडणवीसांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही असं उत्तर देत बावनकुळे यांनी जरांगेंच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
चल आलो तो आधारात मग बळी घेतो, सलांच्या माध्यमातून एन्काउंटर करणार आहे. चल आलो तो आधारात, चल थांब तिथं. हा, एक बामण मराठ्या संपवायला निघाला, नाटकं करतो. बाकीचे बामणं बघ ना किती चांगले आहेत, तो कसले असली पैदा झाली. हा, बाकीचे बामणं किती चांगले आहेत, तो असला कसा आहे?
त्यांचं संपूर्ण जीवन पारदर्शी आहे आणि अशा व्यक्तीबद्दल ज्या पद्धतीनं घाणेरड्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये देवेंद्रजींच्या जातीवरनं, ब्राह्मण शब्दावरनं, ब्राह्मण जातीवर ज्या पद्धतीनं अश्लील शब्दामध्ये जरांगेकडनं टीका करण्यात आली, खरं तर हा महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही.